हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणीनं, जेवण झालं का सगळ्यांचं? चला, आम्हाला जेवायचंय. अपूर्वाला आणायला लावलं होतं मी तिकडून टोपलं ती. कालवण शिजतंय अजून. बघितलं का चिंग चिंग वातावरण? भूक लागली आम्हाला, भूक लागली आम्हाला.
हा ते हा
भात आणि तीन मस्त पैकी केलं.
लय भूक लागली.
चलो चलो जेवायला. ती डबं का तसंच ठेवलं होतं, ती का घासायला दिलं नव्हतं ग? ए, चल पिया.
ती किरण दिदीने तसंच ठेवलं, दिलं बी नाही जास्त.
आणि ती डबं संध्याकाळीच घासून ठेवायचं म्हणजे आहे ना, उद्या सकाळच्याला गडबडीत. आता उद्या कनवार आहे काय नो? कनवार आहे का? हा, शुक्रवार, शुक्रवार आहे उद्याच्याला.
उद्या शुक्रवार आहे.
तर चला जेवण करायचंय मस्त पैकी असा बेत भावा बहिणीनं जेवणाचा आहे. आम्ही आता जेवण करणार मस्त. अगं बाय, चप्पल कशाने ओली झाली बाया? पाऊस आला होता काय? हा बाया, पाऊस आलता काय? मग दुसरी चप्पल ग, ती ओलीच आहे का? हा,
वल्ली होती.
पाऊस येतोय शितुडा. कापड धुतली, लय मोठी कापड होती. ह्या पुरी काय करते त्या, नुसती तास तासभर कपडे बदलते त्या आणि तशीच खुर्चीवर ढिगाची ढिग लावून ठेवते त्या. वैतागली तुमची पूनम ताई. तरी तिला म्हणलं स्वयंपाक कर, म्हणलं ती कपडे फिपडे टाकती म्हणलं धुवून. आणि मी तर काय दिवसभर झोपूनच होती आज. होय, चला घ्या कालवण, शिजू द्या नाही तर नाही शिजू द्या, पोटात शिजल. होय भावा बहिणीने, कशात तरी ठेवून घे पिया. इथं टाकली काय कपडे वाळायला वालानीला पुराणात. इथं पाणी कोणी सांडलंय का एवढं? का ह्याच कपडे आलंय? दिसना अंधारात काय.
मम्मी इकडं दुसरा मोबाईल आहे ना.
हा कर बंद गॅस. करू का इकडून पण बंद? करू का इकडून पण बंद? चला जेवाय भावा बहिणींनो, जेवण करते. फडक्याने घेते धरून, सांडल नीट.
लय पातळ केलता काय ना खाय. पिऊनीच केलं कालवण.
मग आटू दे दे.
पण चपात्या बरं राहू दे, चल राहू दे. आटायचं आणि फिटायचं आता. आटायचं नाही, आटवायचं नाही, फिटवायचं नाही आता. हाय असंच खायचं. चल हळूच जा, दार लावून येते मी. दार लावते ना हे. चला जेवायला भाऊ बहिणीला, भूक लागली आता. मस्त असं जेवणाचा बेत केलेला आहे. टोम्याला चपाती आण गा पूर्वा एक. काय इथं बसलाय, दिसतोय का अपूर्वा? बटाट्याचं कालवण केलं या पिऊनी. मस्त असं बटाटा दाखवते तुम्हाला, भात. टोम्याला चपाती नेली का?
काय जास्त झालंय का नाही का अंधारात
काय माहिती काय टाकलंय तो जास्त व्हायला तर दाखवते भाऊ बहिणीनं.
दिसतच नव्हतं आज म्हणून अंधारात.
असं ना शिवण्यात चाललाय. अगं चल नाही बाया जेवायला. हा चल, मस्त पैकी बेत आहे. तर सगळ्या भाऊ बहिणींनी जेवायला या. आपल्या पिलूताईने केलेला बेत आहे. काय नाही जास्त झालं, एकदम छान झालं या. सुगंध चालला होता नुसता कालवणाचा बाहेर. बटाट्याचं कालवण ठीक आहे, भात, चपाती, चपात्या पिलूताईने केल्या चपात्या. भांडी तिकडेच आहे ते का? मगाशी घासलेली भांडी
ती गेली आहे
गेले ना ना.
रसले थोडी दे आणि भात जास्त.
पळी बी आण, पळी एवढू एवढूसा खोंगे आणला वय. ह्याने लय टाइम लागतो कालवण घ्यायला. ही उसळीला असत्यात. मटकी आज मटकी तरी ती भिजाय घाला.
तर असा बेत बनवलाय. तर तुमच्या घरी काय काय बनवलाय नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला भाऊ बहिणीनं. आम्ही बनवलाय झणझणीत आणि चणचणीत असा बटाट्याचा कालवण, भात आणि चपाती, बस एवढंच. ती काय घेऊन आली?
दही.
दही घेऊन आली होय, गारट्या गुरट्याचं.
ते रोज घेऊन आलो. एक
<laughs> दही आणलं अपूर्वाने बघा. दही दही चपाती आणि दही पण भारी लागतं खायला.
आला मच्छर लय टाकतो रे.
हा.
बरं का, माझ्या केसात येऊन गुतलाय बर का. हातात घेतलं मी, सोडला तर पळून गेला.
असं ना?
हा.
मच्छर.
मी मच्छर
ह्याला का नाही आणलं? उलताना आणलं का? चला, वाढली का तू? वाढ. ते चला ए शिवन्या, चल जेवायला.
वाढ मम्मी. वाढ मला, मी आले. मला उठायला.
चला जेवायला भाऊ बहिणीनो.
मला कालवण दे.
मस्त असा बेत. पोटभर जीवती जरा. मला दिले.
भात लागली. कालवण घेणार होते.
ए, चल शिवन्या.
आले. तुम्ही चला जेवा. मामानं मावशानं सगळ्यांनी जेवायला या.
झणझणीत चणचणीत बेत. ए, चल ग पोरे. टोमॅटो चपाती टाकली का?
नाही.
टोमॅटो टाकते चपाती भाऊ बहिणी.
मामानं मावशानं सगळ्यांनी जेवायला या. शिवानी, चल ना.
ए पोरे, चल ना जेवायला.
आले.
चला भाऊ बहिणीनं, जेवाय चला.
तुला भात पण कालवण देऊ ना? हा. जशी लय थोडी. बटाटा नको होय? हा, पाहिजे.
सकाळच्या वांग्याच्या कालवणाला ना भात केला नव्हता. बटाट्याचं कालवण आणि भात पण लय भारी लागतं.
बस. इतकं काला दिली रशी. मला लय थोडी पाहिजे. का?
हा. अपूर्वा खाती दही. तिचा चाललाय अभ्यास. हो का? बटाट्याचं कालवण, भात. तर सगळ्या भावा बहिणींनी जेवायला या. मस्त असा बेत आहे. अगं जेवून अभ्यास कर.
नाही, एकच वही लिहायची.
हात धुवून ये. हात धुवून ये ना.
अगं बाजूला काढते ना.
तिथं हात धुया आहे का मग?
दे पाहिजे.
दही दिवसा खात्या, संध्याकाळचं खात्यात का दही भावा बहिणी?
भात आहे.
बस.
बसली जेवायला पिलू. पिलूला भाताचा पराठा करायचा त्याला. पुस्तकात वाचलं होतं. होय.
सकाळी कर.
भाताचा पराठा.
बर का ती भात आहे ना, पांढऱ्या भातात आपण भात करतो ना तसला मीठ टाकून तसलं करायचं. चपात्या करणार त्यात भरायचं, करायचं चपात्या.
चपात्या.
पिठात.
हं?
मग काय करायचं? <laughs>
नवीनच ऐकलं मी.
पिठाचे आहे ना, काळ्या पिठाचे वाटी भरून घ्यायची आणि त्याच्यात पांढरा भात टाकायचा.
बर. शिवांना काढून देतो.
काढून टाक ग. बस.
हम्म. हम्म. कोथमीर काय बगीच्यातनं काढलीच नव्हती अंधार पडल्यामुळं.
कसा बेत वाटला शिवण्या? चांगला. भात काय रोज नसतो आपल्याकडे, कवा तरी असतो. आता काल वाटाणा भेटला नाही मसाले भाताला. काल बस की.
मी आलते ना दुपारी, भात घेतलेले शाळेत. डबा आहे तर माघारी आणलं.
काय डबा तसाच माघारी आणला?
खाल्लं म्हणून मी आलो.
अगं मम्मी, मी जेव्हा डबा घेत नाही ना, तेव्हा आमच्या वर्गातल्या पोरी आहे ना, सगळं त्यांच्या डब्यातलं थोडं थोडं देतात मला.
असं ना? बर.
आणि ती जेव्हा आणत नाही, तेव्हा मी त्यातलं देत नाही.
हा. सगळं खा.
ताईने मला नाही दिलं.
खाऊन घे तेवढं. चला मग भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.